नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप आभार. गेले अनेक दिवस तुम्ही माझ्या कविता अगदी मन लावून ऐकताय आणि माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद देताय, त्याबद्दल पुनश्च एक वार धन्यवाद. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गेले अनेक दिवस मला फरमाईश येते की बालभारती कुमारभारतीमधल्या कविता इथे सादर कर आणि बालभारती कुमारभारतीमधले धडे इथं कथा वाचन कर. आज मी बालभारतीतली एक कविता घेऊन आले. सहावीत असताना ही कविता शिकण्यासाठी होती. दत्ता हसलगीकर यांची ही कविता आहे, झप झप चाललेत नाजूक पाय. खरंच एक मुलगी असायला हवी. मुलगी असली म्हणजे आयुष्याचं सोनं झालं असं म्हणता येईल. एक मुलगी थोडीशी मोठी झाली की ती आईची आई होते आणि तिचीच ही कहाणी इथं सांगितली आहे. आणि कवितेच्या शेवटच्या कडव्यामध्ये कवीला त्या मुलीची इतकी दया येते, इतकी दया येते की तो धरतीला सांगतो की तू तापलेलं जे तुझं अंग आहे ते तू शांत कर, आणि सूर्याला सांगतो की चंद्रमासारखा शीतल हो. त्यामुळे कविता पूर्ण ऐका आणि बघा आठवण येते का शाळेची. कवितेचं नाव आहे झप झप चाललेत नाजूक पाय. झप झप चाललेत नाजूक पाय. मे महिन्याची दुपार, मे महिन्याची दुपार, जाई फुलासारखी नाजूक पोर, जाई फुलासारखी नाजूक पोर, घेऊन निघाली बापाला भाकर, घेऊन निघाली बापाला भाकर, गिरणीचा भोंगा आत्ता होईल, गिरणीचा भोंगा आत्ता होईल, दमलेला बाप फाटकात येईल. उशीर झाला म्हणून रागवेल काय, उशीर झाला म्हणून रागवेल काय, झप झप चाललेत नाजूक पाय, झप झप चाललेत नाजूक पाय. घरचे सगळे तिनेच केले, घरचे सगळे तिनेच केले, आजारी आईला औषध दिले. घरचे सगळे तिनेच केले, आजारी आईला औषध दिले. धाकट्या भावाची घेतली शिकवणी, पाठच्या बहिणीची घातली वेणी. धाकट्या भावाची घेतली शिकवणी, पाठच्या बहिणीची घातली वेणी. जमेल तसा शिजवला भात, तापलेल्या तव्याने पोळले हात. तरी पण डोळ्यात पाणी नाही, तरी पण डोळ्यात पाणी नाही, आईचीच आज ती झाली आई. डोळे भरून पाहत होती माय, डोळे भरून पाहत होती माय, झप झप चाललेत नाजूक पाय, झप झप चाललेत नाजूक पाय. माथ्यावरी ऊन पायाखाली ऊन, माथ्यावरी ऊन पायाखाली ऊन, परिस्थितीचे मनात ऊन. निखाऱ्यात तापलेल्या धरणी माय, निखाऱ्यात तापलेल्या धरणी माय, पोरीचे पाऊल कमळाचे हाय.
तिच्या पायाखाली चंदन हो, माथ्यावरचा सूर्या चंद्रमा हो. अरे तिच्या डोळ्यातली भीती पहा, अरे तिच्या डोळ्यातली भीती पहा, घड्याळा थोडे मागे राहा, घड्याळा थोडे मागे राहा. बापासाठी लेक ओढीने जाय, बापासाठी लेक ओढीने जाय, झप झप चाललेत नाजूक पाय, झप झप चाललेत नाजूक पाय.